नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझं नाव अमोल ताले, मी ITC प्रतिनिधी. आज आपण एका कांद्याच्या रोपाच्या शेतामध्ये आलेलो आहोत. हे या शेतकऱ्यांनी कांद्याचं रोप लावलेलं आहे. म्हणजे आता हे इथून उपटून दुसऱ्या शेतामध्ये लावणार आहेत हे शेतकरी. आणि याच्यात विशेष म्हणजे की यांची जे वाफेची जे पद्धत आहे ते खूप छान आहे, तुम्ही बघू शकता. कारण की याच्यामधून पूर्ण रोपाला पाणी मुबलक प्रमाणात मिळते, त्याच्यामुळे तुम्ही असेच वाफे करा आणि याच्यातून भरपूर नफा पण आपण मिळवू शकतो. कारण की आपण आपल्या दुसऱ्या शेतकऱ्यांना आपण इथचं रोप विकत देऊ शकतो. आणि कांद्याचं जे रोप आहे हे या वाफ्यामुळे खूप चांगल्या क्वालिटीचं आहे, तुम्ही बघू शकता. आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी ITC मार्क्सला सबस्क्राईब करा. तरी धन्यवाद.